माजी आमदार, आमच्या ज्येष्ठ नेत्या, मार्गदर्शिका, अभ्यासू व्यक्तिमत्व अशा निर्मलाताई ठोकळ यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता आज सकाळीच कानावर आली. निरोपाला मन गलबलून गेलं. जुन्या काळातील स्वातंत्र्य सेनानी तुळशीदासजी जाधव यांच्या कन्या, अठरा वर्षापासून ज्यांनी काँग्रेस पक्षाचं काम केलं, युवक काँग्रेसपासून ते आमदारकी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, सगळीकडे काम करत करत आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना घडवलं, अशा आमच्या निर्मलाताई ठोकळ या बरेच दिवसापासून आजारी होत्या. मध्यंतरी मी त्यांना बघायला गेले होते, त्यावेळेससुद्धा त्या काँग्रेस पक्षाची विचारधारणा या बाबतीतच आम्हाला मार्गदर्शन करत होत्या. झोपून होत्या, पण सगळे विचार त्यांच्या डोक्यामध्ये काँग्रेसचे विचार होते. जयंत्या म्हणा, पुण्यतिथ्या म्हणा, ज्या ज्या वेळेस कमिटीला सोलापुरात असल्या वेळेस ज्या ज्या वेळेस कमिटीला येणार, प्रत्येक जयंत्या पुण्यतिथ्या टाईम टू टाईम येणार आणि प्रत्येकाचं नेत्यांचं महत्त्व, त्यांचा इतिहास हा प्रत्येकांना, महिलांना किंवा कार्यकर्त्यांना समजावा पूर्वीचा आहे, अशा पद्धतीने मार्गदर्शन या स्वतः अशा करत होत्या की ज्यांना आताच्या पिढीला कोणाला माहिती नाही अशा पूर्वीचा जो इतिहास आहे नेत्यांचा, तो इतिहास सगळ्याच्या पुढे ठेवून त्या पद्धतीने माहिती पुरवत होत्या, त्याचा अभ्यास करून लोकांना घडवत होत्या. अशा या आमच्या नेत्या आमच्यामधून गेल्या. आमच्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. धडाडीच्या अशा या आमदार ज्या ज्या वेळी महिलांच्या बद्दल काही आंदोलनं करायची त्या त्यावेळेस त्या त्यांनी मी अध्यक्ष असताना मला किंवा आमच्या टीमला सगळ्यांना तोरणा बंगल्यावर बोलवायच्या, बंगल्यावर मिटिंगा घ्यायच्या आणि मिटिंगा घेऊन त्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने आपण मोर्चा बांधणी करायला पाहिजे, कोणत्या पद्धतीने मोर्चा करायला पाहिजे, महिलांनी उठाव उठाव करायला पाहिजे, अशा पद्धतीने ज्या पद्धतीने महिलांनी घडायला पाहिजे अशा या आमच्या नेत्या आमच्यातून गेल्या. आम्हाला खूप त्यांच्यामधनं शिकायला मिळालं. शिस्त ही त्यांच्याकडनं शिकायला, वेळेचं बंधन हे त्यांच्याकडनं शिकायला मिळालं. घड्याळाच्या काट्यावर अशा पद्धतीने त्यांचं काम चालायचं. शांत स्वभावाच्या होत्या, करारी होत्या, कोणाला दुखवायच्या नाहीत, पण आपली मतं सगळ्यांच्या पुढं असं मला वाटतं अशा पद्धतीने मतं सगळ्यांच्या पुढे ठेवत होत्या. कसं वागायचं, कसं बोलायचं, कशी भाषणं करायची, कसा अभ्यास करायचा, वाडावाडामध्ये ग्रास लेवलवर कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, या पद्धतीचं मार्गदर्शन या आमच्या महिलांना त्यांनी दिलं.
महिला काँग्रेस घडवण्यामध्ये पूर्वीच्या काळात आम्हाला सांगायच्या, पूर्वी आम्ही पाच सहा जणी फक्त महिला होतो आणि त्या आम्ही काम करत होतो. आता तर तुम्ही संघटना मोठी मोठी करताय, ती संघटना वाढवणं, त्यांच्या मागे राहणं, त्यांची कामं करणं, अशा पद्धतीने कामं. आणि तुम्हाला जर काही अडलं, अर्ध्या रात्री जरी काही अडलं तरी तुम्ही माझ्याकडे येत जावा. कोणती पण कार्यकर्ती त्यांच्याकडे जाऊ देत, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना पाहिजे असलेला अभ्यासाबाबतीत काही विचारलं की विचारणा केली त्या बाबतीत सांगणे, की जुना इतिहास सांगणे. त्यांनी खूप अशा पद्धतीने इलेक्शन जे आहेत त्यांच्या वडिलांच्या बरोबर अठरा वर्षापासून लहानाच्या मोठ्याच राजकारणामधनं झालेले आहेत. अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण आम्हाला पण शिकायला मिळालं. आताचं राजकारण, पूर्वीचं राजकारण आम्हाला पण शिकायला मिळालं आणि आम्हाला शेवटपर्यंत ते धडे देत होत्या. अशा आमच्या या निर्मलाताई आमच्यामधून गेल्या. खूप वाईट वाटलं, कारण आमच्या काँग्रेस पक्षामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली. त्या पद्धतीने आमच्या महिलांच्या मार्गदर्शन करणाऱ्या ह्या आमच्यातून गेल्या, पण त्यांचा आदर्श ठेवून आम्हाला ते शिकवण दिलेली आहे, ती शिकवण घेऊन आम्ही पुढे अशा पद्धतीने त्यांनी ज्या पद्धतीने पक्ष वाढण्यासाठी जो प्रयत्न केला त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि हीच त्यांना ही श्रद्धांजली आमच्या काँग्रेस पक्षातर्फे राहील, एवढेच या ठिकाणी सांगते. त्यांना सद्गती लाभू देत आणि आजच्या दिवशी मी त्यांना काँग्रेसच्या वतीने, महिला काँग्रेसच्या वतीने, आमच्या चिंचोळकर परिवाराच्या वतीने, जोशी परिवाराच्या वतीने, भोसेकर परिवाराच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांना सद्गती लाभू देत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.